हॅलो भावांनो, कसात सर्व मजेत? ओके, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता आलो डायरेक्ट गाडीवर. दोन दिवस काय व्हिडिओ काढा भेटला ना भावांनो, कंटेंट काय आपण कुठे गेलाच नाही तर विशेष नाही. आता निघालो य भावांनो. पावसाने भावांनो लय वाट लावली भावांनो, अख्ख्या शेती बीतीची काय सांगायचं ज्या आईला पावसाने खरोखर सगळी दशा केला ना. आता थोड्या दिवसात आंबा बिंबा येतील, काय सांगायचं भावांनो पावसाला. पण कर्म चांगलं करा, सर्व ओके मध्ये होते, ओके मध्ये. चला तर निघालो गाडी बिडी घेऊन. आता जातो पहिलं भावना नांदगावात वेशवी जायचं आहे, ते जाऊया तिथं कसं काय आहे बघू. नंतर रानात जायचं आपल्याला, ककनेरा खायला जायचं आहे. कारण पहिल्यापासून आपल्याला लहानपणापासून भावांनो सवय आहे रानटी फळं खायची. तर कसं व्हिडिओ होतंय पूर्ण बघा आणि मला सांगा. तर चला आता निघालो इथून नांदगावला जायला, काळामध्ये ते मंदिर आहे तिथं जायला. तिथून पुढं वेशी डॉक्टरकडे जायचं, बघू कसं काय होतंय ते, सोडा ते जाऊ दे. नंतर घरी येऊन परत तिकडे जायचं आपल्याला. तर व्हिडिओ पूर्ण बघा तरच मी कुठं रानात कुठल्या गायला काय खाल्ला तो तुम्हाला समजेल. आज भावांनो घरी आहे भावांनो, पावसाचं वातावरण तराट एकदम ज्या आईला काय करायचं, पाऊस ते खरोखर भावांनो साहेब दशा झाल्या पावसाने घेऊन टाकला, काय विषय ना. आता आलोय मुंबईवरनं गावाला. त्या दिवशी विरारचा ब्लॉग टाकला, गाडीचं काम केला, कसा वाटला मला कमेंट करून सांगा सर्व. जरासा अजून कुणाला काय अपडेट समजत असतील इकोमध्ये करता येतात तर त्या पण सांगा, आणि कुठं त्याचा सामान कुठं भेटेल तेवढं पण सांगा. ओके भावांनो, चला तर बघूया पुढे कसं कसं काय होतंय. पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा, मग समजेल तुम्हाला. गाडीत आता कोणच नाही भावांनो, एकटाच निघालो, एकटाच. तर चला भावांनो आता आलोय खाली. ज्या आईला इकडून व्ह्यू बघा भावांनो, सरळ सरळ ऑन the spot एक नंबर व्ह्यू आहे भावांनो. कसा दिसतोय इथून डायरेक्ट समुद्र, विषय कसा दिसतोय भावांनो नक्की सांगा. इकडे बघा झाडं आणि बिड, रानावरची माणसं जातात खाली. विषय ना आलो नांदगावला. शिमग्यात भावांनो लय मजा येते, शिमग्यात भावांनो सगळं फिरायला भेटतं. दोस्त आपला मित्र परिवार, त्याचा काही विषय नाही, ते सगळे असतातच आपल्या सोबतच. असं खाली नांदगावच्या गावात आलो तर माणसं घेऊ आणि जाऊया वेशवीच्या वाटेला. नंतर आपल्याला जायचं रानात फिरायला. चला भेटूया पुढं. भावांनो आता होतो घरात, आता जायचं आपल्याला रानात. तर इकडं बघा, ही झोपायची पद्धत कुठल्या भावांनो मला नक्की सांगा. तर हा तनिषा इथं, आता इथून जायचं आपण. ही बघा इकडं भावांनो मांजर ॲनिमल सगळं आपण लवर आहे ना, विषयच नाहीत. तर हिची फक्त मला कमेंट करून सांगा ही पद्धत कुठली झोपायची, हातावर येऊन झोपले भावांनो. चला तर निघूया, जायचं रानात, बघूया ककण्याला भिकणीला काय भेटतात काय. पाऊस तर आहे बाहेर, पण चला वाजलं काहीतरी अडीच वाजलं, चला निघूया आता. फक्त हिला बघा, कुणाला पाहिजे तर सांगा आपल्याला. मांजरं वगैरे बघा आमच्याकडे भरपूर आहेत.
शॉक आहे आपल्याला भावांनो, नाद आहे सगळ्यांचा. कुत्री चार, मांजरं चार, गाई गुरं सगळे आहेत. चला भावांनो, चला जाऊ दे आता, रानात जायचं भावांनो कॅन्सल झालाय. ही गाडी आहे पण ह्याचं काम कुठे गेला ते तुम्हाला समजेलच. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ तर तुम्हाला समजलं असेल. तर आता निघूया, आपल्याला जायचा ही रानवल इथून आंबवलीला भावांनो. तर बघूया आता जातोय खालून, त्याशी तुम्हाला वरनं दाखवलं रूट. आता खालनं बघूया कसं आहे. पहिले ककनेर वगैरे भेटतात का बघूया. रानात तरी जाऊया तिथं थांबून. पाऊस बघा, पाऊस आहे इकडं वाईच वाईच, काय विषय नाही, कोकण नादच. तर चला निघूया. सी एन जी बी बघून घ्या, सी एन जी अर्धी काडी, पेट्रोल थोडासा, काय हरकत नाही.
चलो बाय बाय, टाटा, welcome.
चला जाऊया भावांनो. आलो रानवलच्या वाट्याला, किंगोल रानवल हायवे, हायवे नाही आपला बारका लोकल रोड आहे, काय विषय नाही. तर भावांनो आलो इथं, तिथून माणसं घ्यायची आपल्याला, म्हणजे आपल्या आहेच आहे. तर भावांनो मी काय बोलतो, तिथं जायचं आपल्याला. ओके, तो समोरचा डोंगर दिसतोय तो तो हा त्याच्या पलीकडे जायचं आंबवली. हा त्याच्या पलीकडे आंबवली आहे. पण भावांनो आता रस्ता नाही काय नाही, त्याच्यामुळे तिकडून जाणं जरा रिस्क आहे. आपण बघा किती जवळ जवळ रानवली आंबवली, एक डोंगराचा फक्त एक तिकडून चढायचं इकडे उतरायचं बास. पण आता आपण जाणार रोड बाय रोड, बाय रोडने आपल्याला बाबा अर्धा पाऊण तास जास्त जाणार. कारण आता बाणकोट, नंतर व्यास, नंतर साक्री, नंतर खारी, नंतर आंबवली, खूप टाईम जाणार. इथं आपली ककनीराची जाल आहे काय बघूया पहिला जाऊन. इथंच जाता मी. तर चला इथं आलोय तर खरा, गाडी बिडी आली तर भावना रस्त्यातच ठेवल्या गाडी. तर भेटते का बघूया पहिला काय खायला. इथंच आम्ही जायचं. मला वाटतं भावना भीती, एकटा कुठे फिरायचं म्हणजे जे आईला साप बाय भीती वाटतं. भावना असा आईला एक नंबर भावांनो, विषय नाच झाला आपला. कोण कोण कुणाकुणाकडे काय बोलतात मला कमेंट करून सांगा भावांनो ह्याला. आता आपल्याला तर भेटलीत पिकलेली बघा, पाणी गेलं काय विषय नाही, चालतात. पाणी गेला भावांनो काय विषय नाही, पिकलेली का पाणी गोड लागतं, गोड नाही लागत कच्ची खावा, कच्ची एक नंबर खावा. काटा कुठला. कोण तुमच्याकडे काय बोलतो मला नक्की सांगा. कच्ची जरा आंबट लागतात, पण काय विषय नाही भावांनो. पाहिजे होतं तर भेटलं आपल्याला. मी इकडं भावांनो ह्याच्यासाठी बाईक घेऊन येणार होतो. नंतर इथून आपल्याला तिकडे जायचं होतं बलद्यावर चिंचा विंचा काय बघायला. पण कसं असतं भावांनो, धंदा आहे नाही बोलून चालत नाही, त्याच्यामुळे करायला लागतं. ते इकडं पूर्ण रानाच्या भावांनो, लहानपणी जाम इकडं फकाट फिरत असायचो आम्ही, विषय नाही, लय मजा केली इकडं लहानपणी, लय भावांनो लय. वाघाला सापाची जाम भीती वाटतं, काय सांगू आता तिच्या आईला.
हा भावना गोड भेटला एक नंबर विषय. भावांना मला वाटतं शब्द भावांना जरा बदलावा लागला, कारण व्हिडिओ बघताना सगळे बघतात, त्याच्यामुळं पब्लिक शब्द कसा वाटतंय किंवा गाईज, तर गाईज <laughs> तर गाईज गाईज नको भावांना, काय चालतं काय असलं नाही विषय ना. बहिणींनी आणि भावांनो, हां बहिणींनी आणि भावांनो सगळ्यांनी बघा काय विषय ना, सगळ्यांसाठीच असतात भावना. आपण काय भावांनो आणि बहिणींनो आपल्या व्हिडिओ सगळ्यांसाठी असतात, त्याच्या व्हिडिओमध्ये काय विषय नाही. फक्त जरासा कधी कधी स्वभावानुसार सवयीनुसार शिव्या कधीतरी येतात, तेवढ्या जरा समजून घ्या बास. बाकी तुमचा लहान भाव कायम वजनातच असतोय. आपण कोणाला घाबरतच नाही भावांनो, कारण स्वतःच्या जीवावर उडणारा माणूस विषय आहेत. बऱ्याच जणांच्या नजरा, काय होत नाही आपल्याला, फरक नाही पडत. हे बघा एवढी भेटलीत, कशा दिसतात मला सांगा. आणि या आता कोकणात फिराय बिराय कोण येणार असेल तर माझ्या आय डीवर माझा नंबर आहे, इन्स्टा I डीवर, तिथून मला फोन वगैरे करा, भेटू आपण. इकडे तुम्हाला फिरवतो सगळा रानबीन पूर्ण फकाट. आम्ही तर भावना फकाटच असतो. की मागे एक भावना भीती जाम यायची मला, वाघाची भीती वाटते आमच्या गावात. वाघाची बोलतो, वाघ वाघाला नाही घाबरणार, वाघाचा वाघ मित्र आहे. <laughs> जोक्स पार्ट, वाघाला तर मुत्ता लावली त्याच्यात, जाऊ सोडून द्या. असं पूर्ण फकाट रान आहे भावना. ककणेरा बघा एक नंबर, आमच्याकडे भावना ककणेरा बोलतात त्याला. आणि मी इथंच वाढला, मला किल्ल्यावरचा भावना जास्त काय माहीत नाही, पण रानवलचं एकूण एक सगळा माहिती आहे, सगळं रानबीन सगळं माहिती आहे, कुठं काय भेटेल आणि कुठं काय, आणि रस्त्याच्या जवळच विषय. तर कसा वाटतं व्हिडिओ व्हिडिओ मला कमेंट करून सांगा. तर जाऊया आपण आंबवली. आंबवली हे पिकलेलं आहेत भावना, पण ह्याच्यात पाणी गेलं, ज्या आयला काही कळत ना. एवढी तर काढलीत, तर बघू उद्या कुठं जायचं होतं का काय. फुल फकाट एक नंबर नादच रानात कोकणात राहायचं म्हणजे हाच भावना विषय. आणि भावना काल अपडेट केलेला आहे आणि ह्या वाक्य खराच आहे भावना, आईची लाडकीच आपली गाडी, काय विषयच ना. हा एक अपडेट केला आहे, ही I D आणि ही यूट्यूबची I D. बाकी आपली गाडीचा विषय तेवढाच अपडेट केला होता, काय बाकी केलं ना. आणि तिकडं रानवलचं गाव आहे समोर, तर इथून आपल्याला जायचं रानवलीत. भावांनो चला जाऊया. कसा वाटतंय व्हिडिओ व्हिडिओ कमेंट करून सांगा. गाडी म्हणजे आपला प्रेम विषय नाही. लग्नाच्या आधी सगळं सेट करून ठेवायचा, कोणाच्या हाताखाली काम नाही करायचं, ते विषय एवढाच. चला जाऊया आता इथून माणसं घेऊन आंबोलीत जाऊया. चला आता पोचलो रानवलीला, रानवलचं गाव खाली बघा, गाव बघा गाव. हे आपली आय विषय पिरेम पिरेम.
लावले गाडी, चढतील माणसं वगैरे. आता जाऊया, मावशीला घेऊन जायचं आपल्या इकडे. उसकी मागे चला. तर भावांनो आता इथून निघालोय. हा बघा इथून खाली उतरतोय आपल्या रस्त्याला. इकडे भावांनो रस्ता डेंजर आहे, मी किती वेळा बोललोय तुम्हाला व्हिडिओमध्ये पण. हे अशी मांडवीवाडी इकडे, हा बानकोटचा विभाग काहीतरी असा. ते इथून उतरताना भावांनो आरामात आरामात उतरा, कुणी घाई बी करू नका, कारण रस्ता आणि शार्प टर्न एकदम आहे आणि शॉर्ट आहे रस्ता पूर्ण. तर वरनं येताना आता पर्यटक वगैरे येतात, भरू भरपूर जण बाहेरून येतात. तर व्हिडिओ जो कोणी बघत असतील त्यांनी तेवढा सांभाळून घ्या की इथं रस्ता असा असा आहे. मोठ्या गाड्या एकवीस सीटर ट्रॅव्हल्सच्या वर कुठल्याही गाड्या वरती घालू नका, खाली मोठी पार्किंगला जागा आहे. हा इथून आता लेफ्ट सरळ गेलं तर तिकडे जातो रस्ता आणि लेफ्ट मारलात तर वेळासला जातो. एवढं लक्षात ठेवा, कुणाला विचारू नका काय इथं झंझट नका करू. बघूया गाडी बसते काय, शक्यतो बसत नाही पण आता बसवले आहे तर खरं. आणि टर्न सक्सेसफुल बसलेला आहे भावांनो. तर चला जाऊया आता खाली. आणि खाली आलो का डायरेक्ट तिथं समुद्रावर व्ह्यू बघा. पण हा पूल आता बनल दोन हजार सत्तावीस बोललं तर दोन वर्ष वाट बघूया, झाला तर झाला, तर काय विषय नाही. तर बघूया हा रस्ता बघा, पहिला असा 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 तरी होता, तर जायला जाऊ दे. इकडे बघा हा पूल कोरोनाच्या आधीपासून काय तरी बनतोय, एवढा मला पण ॲक्युरेट लक्षात नाही, पण अजून काय झाला नाही काय नाही, त्याचा विषय काय धरू नका. तर आता निघालोय, बघू शकता तुम्ही, काला पडला असेल तुम्हीच बघा कसा दिसतोय, तर मी काय बघत नाही मला. असा हा वेळाचा रस्ता आहे. तर आता इथून जाऊया आपण साखरीला. साखरीचा भावना रस्ता काय सांगू आता, बारीक सारीक झाडां झुडा दोन्ही साईडने गेल्यावर रस्ता खराबच आहे. काय केळशी फाटून जायला लांब पडतो. असं डायरेक्ट समुद्र विषय, डायरेक्ट ऑन the spot समुद्रात. कोणी येताना सावकाश या, बॅरिकेड साईड बॅरिकेड वगैरे काहीच नाही तर भावानो आरामात या, घाई करू नका आणि हा व्ह्यूचा आनंद घ्या. डायरेक्ट सनसेट कोकणात भावाना विषय आहे ना, आपल्याला तर काय संबंधच म्हणजे स्ट्रॉंग, डायरेक्ट समुद्रावरच गाव. त्याच्यामुळे काय मरीन राहायला आणि काय भावानं तिकडे कशाला बघा जायचं, आपल्याला फुकट भेटतं इथं सगळं बघायला, तर कशा तिकडे एवढा खर्च करून जायला पाहिजे ना, बरोबर ना. तर इकडे आला तर मला फोन करा कोणी पण, इन्स्टाला I D I Dila number आहे माझा, त्या आय डीवर नंबर घेऊन मला फोन करा. इकडं असं अशा भागात आहे आम्ही, मी तुम्हाला सांगतो कुठून कसं जायचं काय करायचं. असा रस्ता आहे, एक नंबर रस्ता. लावला काटा, टाकला पाचवा घेर आणि निघालो आंबवली गावाच्या दिशेने. कोण कुठून बघताय मला कमेंट करून नक्की सांगा. कसा आहे अरबी समुद्राचा व्ह्यू. विषय विषय भावांनो कशी पळतय पासष्ट. तर चला जाऊया आता वेळासच्या बाहेर पडूया, नंतर भेटूया साक्री रोडला. रोड तो दाखवतो भावानो कसा रोड आहे तो, तर पुढे कंटिन्यू बघत राहा. तर मित्रांनो बघा इथं आलाय बाबा माझे, जायला बेकार. हा भावानो इकडून इकडून येताना कोणी ड्रायव्हर असतील म्हणजे कोण ताई भाऊ कोण असतील त्यांनी इकडे येऊ नका सध्या तरी, कारण रस्ता बघा की गाडी घासते भावानो या साईडला त्या साईडला. काय करायचं भावानो, अख्ख्या गाडीवर तर क्रॅश पडतील जाताना, तर कुणी येऊ नका. मला वाटलं तोडलं नसेल, कारण आता बहुतेक ठिकाणी झाडी बिडी मारलं ना, पण अजून तरी काय तसं दिसत नाही आहे. बघा पूर्ण टाळलं सगळं रस्त्यावर, सगळं झुकले झाड. पाऊस पडला ना भावांनो, त्याच्यामुळं असं आहे ते काय, पण काय विषय नाही. रस्ता बाकी इकडून भावांनो टॉप नाही, एकदम टॉप रस्ता आहे. बाहेर जावळ्याला जाईपर्यंत रस्ता भावांनो एक नंबर आहे इकडून. तर येताना पूर्ण पूर्ण भावांनो हॉर्न वगैरे मारतच या, कारण इथं एवढा बेकार हे आहे ना इकडं की झपकून गाडी आली तर खलास, ऑन the spot खलास. त्याच्यामुळे हॉर्न वगैरे मारा आणि सीट बेल्ट वगैरे लावून ठेवा. बघा सीट बेल्ट वगैरे लावला इथं, कारण चूक काय होईल कधी काय होईल सांगता येत नाही. पूर्ण गाडी घासतंय भावांनो, म्हणून सांगतो की इकडून येताना जरा विचार करून या. रस्ता साफ केलेला नाही आहे त्याच्यामुळं, नाही आहे नाही ना आपल्या भाषेत नाही आहे, नाही आहे रस्ता साफ केलेला नाही आहे. बाकी इकडं बाकी एक नंबर रस्त्याचा विषय ना, रस्ता टॉप आहे भावांनो, काय विषय ना. एच एस कोण असतील त्यांनी मला कमेंट करा भावांनो, आम्ही एच एस वाचला तुमचा दिलामध्ये लिहिलेला आहे एच एस काय. अरे बाबा सीधा सामने देखो भावानो, या बघा काय जायला आता तिच्या आईला लागला लागते भावांनो साईडला, त्याच्यामुळे गाडी आरामात घेऊन या, जातंय गाडी जातंय, फक्त आरामात घेऊन या तर मग काय विषय नाही, आरामात गाडी जाल. आणि आता इथून जाणार आता साक्री लागेल पाच मिनिटात, पाच मिनिटात साक्री, नंतर खारी, नंतर आंबवली, नंतर जावळे. इथूनच रस्ता बाहेर पडतो भावानो केळशी साईडला. हाच असा सरळ गेलात ना दहा एक किलोमीटर का बाहेर जाऊन एक राईट लागेल पुलावरून, तो राईट मारून बाहेर पडा आणि बाहेर इकडं चिचघर लेफ्ट मारला चिचघर, राईट मारला का आंब आपली ही मांदिवली, रावतोली, केळशी, कवडोल, तर या साईडला आंजारली, दापोली, ऑन the spot दापोलीला जायला असतं. तर भावानं रस्ता एक नंबर. आता इथं भावानं संपला, इथं ह्याच्या पुढं काय विषय नाही रस्त्याचा, तिथंच तेवढ्या टप्प्यातच वेळासवरून जो निघालो की साक्रीला येईपर्यंत तो रस्त्याचा तसा विषय आहे. बाकी पुढे भावना रस्ता बघा तुमच्या डोळ्याने, रस्ता पण बघा आणि झाडा पण बघा, एक नंबर. पुढचा काय विषय नाही भावांनो, तेवढा तेवढा. आता बघा राईट साईडला केळशी आणि साक्रीला जोडणारा पुलाचं काम चालू आहे, कधी होत आहे काय माहीत नाही. हा बघा राईट साईडला नुसता समुद्र, सगळं आपण गोल गोल समुद्राच्या गोलच आपण मधीच. इथून बहुतेक पूल येणार आहे तो बघा तो तिथं, हा इथून खाली खालनं पूल वर येणार आहे. नवीन ब्रिज बनतोय, इथल्या पण काम चालू आहे, परत बानकोटचा पण चालू आहे. पण बानकोटचा पण मोठा असल्यामुळं टाइम जाते टाइम जाते पण आता इकडचं काय लवकर होईल शक्यतो, बघूया कधी होतंय. मग डायरेक्ट बरा पडत भावना केळशीला जायला एवढा तिकडे फिरून जायची गरज नाही. इथून इथून इथल्या इथं झाला का झाला. चला तर जाऊया आता, भेटू आंबोलीच्या गावात. तर भावांना पोचलो इथं आंबोलीला. भावांना बघा नुकसान बघा शेतीचं, काय करायचं बघा, पावसान पूर्ण आई घातलं नाही. काय करणार तुम्ही सांगा मित्रांनो आणि मैत्रिणींनो, ताईंनो आणि दादांनो, कसं होणार आहे बघा भात कुठं सुकट टाकलं. शेतकरीचं आता काय व्यथा अशी आहे, काय करणार आता दिवस कुणी काय केलं नाही काय समज नाही. पाऊस एवढा पडतोय ज्या आईच्या गावात काय सांगायचं पका तुम्हाला, मी तर कंटाळला बघा सांगून. पावसाला पण मला पण स्वतःला पण सगळ्यांना. काय करायचं, चालत राहतंय पण त्रास खूप आहे भावांनो बहिणींनो. काय शब्द बोलू कळलं नाही, जाऊ दे चालतंय, समजून घ्या, लहान भावाला समजून घ्या. पोचतो आंबोलीत पोचलो आता, जातो दावल्याला. जावळ्याच्या गावात जायचं, पिशवी द्यायची आणि लगेच निघाचा घरा. चार्जिंग नाही, एडिटिंग मारायचं, सगळाच करायचं. काय भावांनो नाही झेपत सगळा तरी करायला लागतं मित्र परिवार. बस चल तू चल चाल निघ. आईला काय करतो तू? जाऊ दे भावानो, व्हिडिओ कसा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. हा लागला हायवे भावानो, रस्ता टॉप आणि टॉपच आहे. विषय नाद नादाचा विषय कसा दिसतोय पहिला भावानो. इकडून मी चालत उतरायचा खाली, काय सांगू आता तुम्हाला. पहिल्याचे व्हिडिओ काढायला मोबाईल नव्हता आमच्याकडे. गपचिप गपचिप मामा या कॅन्डी क्रश खेळायला मोबाईल गपचिप घ्यायचा, गपचिप मोबाईल गेम. भावाला जेव्हा अक्कल नव्हती गेम खेळायला सकाळी सहा वाजता उठायला, सकाळी सहा वाजता उठून हिल क्लिम रेसिंग आहे ना आपला तो गेम लाल गाडीचा, तो खेळायला. हा बघा लावल्याचा बोर्ड आहे इथे. ओके आता मित्र परिवार करा, आता सगळे निघाले बघा आपला मित्र परिवार ते पण निघाला आता घरी. नदीचा व्ह्यू बघा, श्याम कल्याणच्या नदीला काही रेती काढून जाऊ दे, पर्सनल आहे काय बोलू शकतो. निघालो निघालो भावना, जेव्हा खरोखर जायला उठायचो सहा वाजता, विचारा मामाला, मामा बघत असले व्हिडिओ कमेंट करून सांगतील. सहा वाजता उठून हिल क्लिम रेसिंग खेळायला वाघ सहा वाजता उठायचा, मोबाईल गेम. आता दोन दोन आहेत पण काय तेव्हा दिवस नाही बाबा, गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. लय लय एन्जॉय केलेलं भावानं बालपण. आपण नशीब ह्या घरात जन्माला आलो, रानोलीतलं असे मला गाव भेटलं, ही माणसं भेटली, मी सगळ्यांचा आभार मानतो. भावानं एक वाक्य लिहायचं मला गाडीवर, कसं आहे तुम्ही मला आता कमेंट करून सांगा की वाघ एका मुलीचा नाही, वाघ कुठल्या मुलीचा बाबू बिबू नाही, आई त्याच्या आईचा वा काय वाघ आहे, वाघ आहे, वाघ आहे. हा तो वाघ भावानं पहिला शब्द नका घेऊ.
हा, वाघासाठी कुठली मुलगी इम्पॉर्टंट इम्पॉर्ट महत्वाची नाही, वाघाला सर्वस्व आई आहे. ओके डन. नको जाऊ दे, तुम्हीच भावानं मला सांगा कमेंट करून नक्की कोणता वाक्य टाकू आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आता इथून पोचतो जावलेला आणि जातो घरी रिटर्न रिटर्न. तर चला झाला इथेच एंड. वाईट जरा जरा वाईट थांबा, चला तर निघूया. हा व्ह्यू बघा इकडचा, सगळे माणसाचा निघाले गुराबिरा शोधायला, काय विषय नाही. आय बघा, I I I भात घेऊन निघाली जुनी जुनं ते सोनं. तर चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, बाय बाय.